नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. चुकूनही तुमच्या पत्नीला या तीन ठिकाणी एकटे सोडू नये, नाहीतर तुम्हाला पूर्ण जीवन पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो खूपच प्रेरणादायक आहे. आजच्या या प्रसंगात तुम्हाला समजेल की या तीन ठिकाणी स्त्रीला कधीही एकटे सोडू नये. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, खूप पुरातन काळातील गोष्ट आहे. एक व्यापारी त्याच्या बायकोसोबत व्यापार करण्यासाठी त्याच्या राज्यातून दुसऱ्या राज्यात चालला होता. तेव्हा ते दुसऱ्या राज्याच्या सीमेमध्ये पोचले तेव्हा त्यांना तिथे काही डाकू भेटले आणि त्या डाकूंनी व्यापारी आणि त्याच्या बायकोकडे जे काही होते ते सर्वच लुटून घेतले. आणि अशा प्रकारे त्या व्यापाऱ्याला आणि त्याच्या बायकोला लुटून त्या गुंडांनी त्यांना पूर्णपणे भिकारी बनवलं. त्यानंतर ते सर्व डाकू तिथून निघून गेले. ते डाकू तर तिथून निघून गेले, परंतु तो व्यापारी आणि त्याची बायको सर्व काही लुटून गेल्यामुळे खूपच चिंतेत पडले. ते विचार करू लागले की आता पुढे काय करायचं. एक तर अनोळखी शहर आणि अशा ठिकाणी त्यांच्याकडे एक रुपयासुद्धा नाही. मित्रांनो, अनोळखी शहरामध्ये पैसाच सर्व काही असतो. तो व्यापारी त्याच्या बायकोला घेऊन त्या शहराच्या दिशेने जाऊ लागला. त्याला फक्त हीच चिंता लागली होती की आता मी व्यापार करू तर कसा करू. तो याच चिंतेमध्ये पुढे पुढे चालला होता. तितक्यात त्याला त्या शहराच्या बाहेर एक साधूची झोपडी दिसली. तो व्यापारी त्याच्या बायकोला घेऊन त्या झोपडीच्या शेजारी दिशेने निघाला. जेव्हा तो त्या झोपडीजवळ पोचला तेव्हा त्याला तिथे एक साधू महाराज दिसले, जे एका कट्ट्यावर बसून त्याच्या शिष्यांना शिक्षण देत होते. साधूंना पाहून तो भिकारी विचार करू लागला की मी जर या साधू महात्माला माझी अडचण सांगितली तर नक्कीच ते मला त्याच्यावर कोणता तरी मार्ग सांगतील. मित्रांनो, असा विचार करून तो व्यापारी त्या साधू महात्माजवळ पोचला आणि खूपच विनम्र स्वराने त्या व्यापाऱ्याने त्याच्या सर्व समस्या त्या साधू महाराजाला सांगितल्या. पुढे तो व्यापारी म्हणाला, महाराज, जर तुम्ही माझ्या पत्नीला कोणाकडे गहाण ठेवले आणि मला काही पैसे मिळवून दिले तर तुमचे खूप उपकार होतील. जेव्हा साधू महात्म्याने त्या व्यापाऱ्याचं बोलणं ऐकलं तेव्हा त्या साधूला त्या व्यापाऱ्याने खूपच दया आली. साधूने त्या व्यापाऱ्याला त्याच्या अनोळखी एका माणसाकडे पाठवले. व्यापारी त्याच्या पत्नीला घेऊन त्या सावकाराकडे पोहोचला आणि सावकाराला हात जोडून म्हणाला की मला पैशांची गरज आहे. माझ्याकडे गहाण ठेवण्यासाठी दुसरे काहीच नाही, फक्त माझी बायकोच आहे. तुम्ही माझ्या पत्नीला गहाण ठेवून मला काही पैसे द्या. मी त्या पैशांनी व्यापार करून लवकरच तुमचे व्याजासह तुम्हाला पैसे परत करेल आणि माझ्या बायकोला तुमच्याकडून सोडून घेऊन जाईल. तोपर्यंत माझी बायको तुमच्या इथे गहाण असेल. मित्रांनो, सावकाराने जेव्हा त्या व्यापाऱ्याचे बोलणं ऐकलं तेव्हा त्या व्यापाऱ्याने पैसे देण्यासाठी तयार झाला आणि पैशांच्या बदल्यात त्याने त्या व्यापाऱ्याच्या बायकोला त्याच्याजवळ गहाण ठेवलं. व्यापारी त्याच्या बायकोला सावकाराजवळ गहाण ठेवून आणि त्या सावकाराकडून कर्ज घेऊन त्याच्या व्यापार करण्यासाठी पुढील मार्गाला निघाला.
व्यापाऱ्याने त्या पैशातून प्राण्यांचा व्यापार सुरू केला. तो व्यापारी शेतकऱ्याकडून शेतीउपयोगी प्राण्यांना विकत घ्यायचा आणि दुसऱ्या गरजवंत शेतकऱ्याला अधिक किमतीमध्ये विकायचा. अशा प्रकारे त्या व्यापाऱ्याने त्या कर्जामधून खूपच कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारे पैसा कमवला. मित्रांनो, जेव्हा त्या व्यापाऱ्याने त्या पैशातून खूप मोठ्या प्रमाणात धन कमावले तेव्हा तो एक वर्षानंतर खूप जास्त शहरात परत आला. त्या शहरामध्ये त्याने त्याच्या बायकोला सावकाराकडे गहाण ठेवले होते. तो व्यापारी शहरात आल्यावर सरळ त्या सावकाराकडे गेला. सावकाराकडे गेल्यावर व्यापारी म्हणाला, शेठजी, तुम्ही तुमचा हिशोब करा व तुमचे पैसे घेऊन मला माझी बायको परत करा. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून तो सावकार म्हणाला, मित्रा, तुला काय सांगू, मागच्या 3 महिन्यापूर्वी तुझी बायको खूपच आजारी पडली होती आणि त्याच आजारपणात तुझ्या पत्नीचा देहांत झाला. मी तुझ्या पत्नीचे खूप उपचार केले, चांगल्या चांगल्या वैद्यांना दाखवलं, परंतु तरीसुद्धा मी तुझ्या पत्नीला वाचवू शकलो नाही. मित्रांनो, त्या व्यापाऱ्याने जेव्हा शेठचे हे बोलणं ऐकलं तेव्हा तो खूपच नाराज झाला. त्यानंतर थोडी हिंमत एकटावून तो व्यापारी सावकाराला म्हणाला, शेठजी, जे झालं ते झालं. कदाचित माझ्याच नशिबात असं लिहिलं होतं. जरी माझी पत्नी माझ्यासोबत असती तरीसुद्धा आयुष्य पूर्ण झाल्यावर तिला मरायचंच होतं. जे होणार त्याला कोणीही टाळू शकत नाही, परंतु तरीही तुम्ही तुमचे पैसे माझ्याकडून घ्या, जेणेकरून मला या गोष्टीची संतुष्टी होईल की मी माझं ऋण फेडलं आहे. मी माझं कर्ज फेडून माझ्या बायकोला गहाण ठेवण्याच्या कलंकापासून मला वाचवलं आहे. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून सावकार म्हणाला, नाही मित्रा, आता मी तुझ्याकडून ते पैसे कसे घेऊ शकतो जर मी तुझी अमानत तुला परत करू शकत नसेल? माझं कर्ज मी परत कसा घेऊ? मला माझे पैसे परत घेण्याचा कोणताही अधिकार नाही. मित्रांनो, त्या व्यापाऱ्याने सावकाराकडे त्याच कर्ज परत घेण्याचा खूप आग्रह केला, परंतु तो सावकारी त्या व्यापाऱ्याचं काहीच ऐकत नव्हता. उदास अवस्थेत जेव्हा तो व्यापारी तिथून परत जात होता तेव्हा तो पुन्हा त्या साधूच्या झोपडीजवळ पोहोचला. नेहमीप्रमाणे साधू महाराज त्याच्या कट्ट्यावर बसून शिष्यांना शिक्षण देत होते. तो व्यापारी सुद्धा मनाच्या शांतीसाठी तेथे जाऊन बसला आणि त्या साधू महाराजांचे प्रवचन ऐकू लागला. साधू महाराजांनी जेव्हा त्या व्यापाऱ्याला पाहिलं तेव्हा साधू महाराजांनी त्या व्यापाऱ्याला ओळखलं आणि त्याच्या तब्येतीची चौकशी केली. व्यापाऱ्याने त्याच्या आयुष्यात गेल्या वर्षात जे काही घडलं ते सर्व त्या साधू महाराजांना सांगितलं. मित्रांनो, तो साधू एक सिद्ध पुरुष होता. त्यांनी त्या व्यापाऱ्याला सांगितलं की तुला त्या सावकाराने फसवलं आहे. तुझी बायको जिवंत आहे. त्या सावकाराने तुझ्या बायकोला त्याच्या घरातच कुठेतरी लपवलं आहे किंवा त्याने त्याच्या ओळखीच्या कोणाकडे तरी तिला पाठवून दिले आहे. आता तू असं कर, येथील राजाकडे जा आणि राजाजवळ जाऊन प्रार्थना कर की राजासाहेब, माझ्या बायकोला त्या शेठकडून मला परत द्या, कारण या नगराचा राजा आहे तो. तो राजा खूपच बुद्धिमान आहे. तो निश्चितच तुझ्या पत्नीला तुला मिळवून देईल. मित्रांनो, जेव्हा त्या व्यापाऱ्याने त्या साधू महाराजाकडून त्या राजाबद्दल ऐकलं तेव्हा तो ताबडतोब व्यापारी राजा चंद्रसेनच्या दरबारात गेला. दरबारात जाऊन व्यापारी राजाजवळ प्रार्थना करू लागला की हे महाराज, माझ्या बायकोला त्या सावकाराकडून मला परत सोडून द्या. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून चंद्रसेन राजाने त्या सावकाराला दरबारात बोलवून घेतलं आणि त्याला विचारलं, शेठ, हा व्यापारी जे काही म्हणत आहे ते सत्य आहे का? काही रुपयांसाठी व्यापाऱ्याने त्याच्या बायकोला तुमच्याकडे गहाण ठेवलं होतं. सावकार स्वीकार करत म्हणाला, महाराज, व्यापारी जे काही म्हणत आहे ते पूर्णपणे सत्य आहे. राजासाहेबांपुढे म्हणाला, मग तू याच्या बायकोला परत का करत नाहीस? राजाचे बोलणे ऐकून सावकार म्हणाला, राजासाहेब, आता मी कसं परत करू शकतो? मग महाराज, मी या व्यापाऱ्याला सांगितलं तर 3 महिन्यापूर्वी त्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. मग अशा परिस्थितीत मी यमराजाजवळ जाऊन तर त्याच्या पत्नीला परत आणू शकत नाही ना? राजाने विचारलं, तुझ्याकडे काही पुरावा आहे का ज्यामुळे तुझे हे बोलणं सत्य ठरू शकेल? तेव्हा तो सावकार म्हणाला, हो महाराज, माझ्या बोलण्याचा पुरावा तो वैद्य आहे ज्याने त्याच्या पत्नीचा उपचार केला होता. ते 4 व्यक्तीसुद्धा या गोष्टींचा पुरावा देतील ज्याने त्या व्यापाऱ्याच्या पत्नीला खांदा दिला होता. सावकार हे सर्व एवढ्या आत्मविश्वासाने बोलला की राजाला सुद्धा त्याच्यावर विश्वास बसला. राजा त्या व्यापाऱ्याला म्हणाला, हे व्यापारी, जर तुझी बायको जिवंत असती तर मी तुला ती नक्कीच मिळवून दिली असती. आता तर माझ्या सुद्धा नाईलाज आहे. मित्रांनो, अशा प्रकारे राजा चंद्रसेनने व्यापाऱ्याला समजावून परत पाठवले. तो व्यापारी पुन्हा त्या साधूजवळ गेला आणि दरबारात राजा आणि सावकार जे काही म्हणाले ते सर्व त्याने त्या साधूला सांगितले. त्यावर साधू म्हणतो, हे व्यापारी, मला दुःख आहे की राजा चंद्रसेनने तुझ्यासोबत कोणत्याही प्रकारचा न्याय केला नाही. त्या राजाने शेठच्या बोलण्यावर तर विश्वास ठेवला, परंतु तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. आता तू माझे एक म्हणणे ऐक. तू पुन्हा राजाजवळ जा आणि म्हण की फक्त 2 तासांसाठी मला म्हणजे साधू महात्म्याला तुमच्या राजगादीवर बसवण्याचा अधिकार द्या आणि मग मी राजाला सांगेल की न्याय कसा केला जातो आणि न्याय कशाला म्हणतात. मित्रांनो, तो व्यापारी पुन्हा एकदा राजाजवळ पोचला आणि जसं साधूने सांगितलं होतं तसं तो राजाला म्हणाला. राजाने जेव्हा त्या व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकलं तेव्हा राजा व्यापाऱ्याला म्हणाला, मला 2 तासांसाठी राजगादी सोडण्यास काहीच हरकत नाही. असं केल्यामुळे जर तुला न्याय मिळत असेल तर 2 तासांसाठी त्या साधू महात्म्यासाठी मी राजगादी सोडवण्यासाठी तयार आहे. तू त्या साधू महात्म्याला राजदरबारात घेऊन ये. व्यापाऱ्याने जेव्हा राजाचे हे बोलणे ऐकलं तेव्हा तो साधू महाराजांजवळ गेला आणि त्या साधू महाराजांना राजाच्या दरबारात घेऊन आला. जेव्हा साधू महाराज त्या राजदरबारात आले तेव्हा राजाने त्याच्याही सिंहासन साधू महाराजांना दिलं. सिंहासनावर बसल्यावर साधू महाराजांनी त्याला सावकाराला दरबारात परत बोलावलं आणि त्याला विचारलं, हे सेठ, तुम्ही असे सांगितले आहे की या व्यापाऱ्याच्या पत्नीचा 3 महिन्यापूर्वीच देहांत झाला आहे आणि तुम्ही असं सुद्धा म्हणत आहात की तुमच्याजवळ व्यापाऱ्याच्या पत्नीच्या मृत्यूचे साक्षीदार सुद्धा आहेत. मग मला त्या व्यक्तींना भेटायचे आहे. मित्रांनो, राजा बनवलेल्या साधूच्या आदेशावरून त्या व्यक्तींना राजदरबारात हजर करण्यात आले. सर्वात पहिले साधू महाराजांनी त्या वैद्याला बोलवले ज्याने व्यापाऱ्याच्या पत्नीचा इलाज केला होता. साधू महाराजांनी त्याला विचारलं, हे वैद्य, तुम्हीच या व्यापाऱ्याच्या पत्नीचा उपचार केला होता ना?
वैद्य म्हणाला, हो, मीच त्या व्यापाऱ्याच्या पत्नीचा उपचार केला होता. तेव्हा साधू महाराज म्हणाले, ठीक आहे, मला एक सांगा, तुम्ही व्यापाऱ्याच्या पत्नीचा उपचार करण्यासाठी तुम्ही सावकाराच्या घरी जायचात की व्यापाऱ्याची पत्नी तुमच्या घरी यायची? तेव्हा तो वैद्य म्हणाला, शेठ माझ्या घरी येऊन औषध घेऊन जायचे. तेव्हा साधू म्हणाले, म्हणजे तू पूर्ण आत्मविश्वासाने सांगू शकत नाही की औषध शेठ व्यापाऱ्याच्या पत्नीला देत होता? तेव्हा तो वैद्य म्हणाला, हो महाराज, मी हे पूर्ण आत्मविश्वासाने तर सांगू शकत नाही की हा शेठ कोणाला औषध घेऊन जायचा, परंतु शेठ माझ्याकडून औषध नक्कीच घेऊन जायचा. तेव्हा साधू म्हणाले, याचा अर्थ तर असा आहे की तुम्ही रुग्णाला न पाहताच औषध देत होतात. हा तर खूप मोठा अपराध आहे. तुम्ही एखाद्या रुग्णाला न पाहताच औषध देत आहात तर कदाचित तुम्हीच त्यांना औषध देण्याऐवजी विष दिले असेल आणि तुम्ही दिलेल्या विषामुळेच या व्यापाऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला असेल. मित्रांनो, साधू महाराजांचे हे बोलणे ऐकून वैद्याचा चेहरा पूर्णपणे पडला. तो घाबरून म्हणाला, नाही राजन, असं बिलकुल होऊ शकत नाही. मी माझ्या रुग्णाला विष कसं बरं देऊ? मी जर असं केलं तर माझ्या सर्वच मानसन्मान धुळीत मिळून जाईल. तेव्हा साधू म्हणाले, तू तर आत्ताच म्हणलास, परंतु तू हा केलेला सरळ सरळ अपराध आहे. याची शिक्षा तुला 100 चाबकाचे फटके द्यावेत असा मी आदेश देत आहे. त्याचबरोबर तुझ्या तोंडाला काळे फासून तुझी पूर्ण नगरातून धिंड काढण्यात यावी. आता हे वैद्यराज, तुम्हीच विचार करा, तुम्हाला खरं बोलायचं आहे की मी सैनिकांना हे सर्व करण्याचे आदेश देऊ? साधू महाराजांचं हे बोलणं ऐकून वैद्य थरथर कापू लागला. तो साधूच्या चरणात पडला आणि म्हणाला, मला माफ करा, मला मान्य आहे, मी स्वीकार करतो की मी शेठ यांनी सांगितलेल्या कोणत्याही रुग्णाचा उपचार केला नाही. शेठने मला काही मुद्रा दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की जेव्हा कधी वेळ पडेल तेव्हा शेठच्या बाजूने साक्ष द्यायची. माझा फक्त इतकाच अपराध आहे की मी लालचमध्ये येऊन त्या शेठचा प्रस्ताव स्वीकार केला होता. साधू म्हणाले, काही झालं तरी तुम्ही अपराध केला आहेत आणि तुम्ही खोटी साक्ष दिल्यामुळे मी तुम्हाला 30 चाबकाचे फटके मारण्याचा आदेश देत आहे. मित्रांनो, साधूच्या या आदेशाच्या राजाच्या सैनिकांनी लगेच पालन केलं. सैनिकांनी ताबडतोब त्या वैद्याला फटके मारायला सुरुवात केली. पहिला फटका लागताच वैद्य जोरजोरात ओरडू लागला आणि म्हणाला, महाराज, माझ्यावर दया करा. मित्रांनो, प्रत्येक फटक्यानंतर त्या वैद्याच्या तोंडातून माफीसाठी आवाज निघत होता. त्याचं ते ओरडणं सर्व राजदरबारात गोंगत होतं. वैद्यासोबत जे काही घडत आहे हे पाहून सावकाराने बोलावलेले आणखी 4 साक्षीदार खूपच घाबरले. आता वेळ त्या साक्षीदारांची आली. साधू महाराजांचे म्हणणे, तुम्ही चौघं असं म्हणतात की तुम्ही त्या व्यापाऱ्याच्या पत्नीला स्मशानात घेऊन गेलात. मग तुम्ही मला हे सांगा, मृत शरीराचं जेव्हा स्नान केलं जातं आणि त्याला कफनमध्ये लपवून ठेवलं जातं, मग तेव्हा तुम्ही त्या स्त्रीचे शरीर पाहिले होते का? हे ऐकून शेठचे चार साक्षीदार म्हणू लागले, नाही, त्या मृत शरीर तर आम्ही पाहिलंच नव्हतं. शेठजीने आम्ही येण्यापूर्वीच अर्थी तयार केली होती व त्यानंतर आम्ही ती अर्थी घेऊन स्मशानात गेलो व तिला जळवून परत आलो. तेव्हा साधू महाराज म्हणाले, मग तुम्ही हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाहीत का की त्या अर्थीमध्ये कोणी मृत व्यक्ती आहे की कोणी जिवंत व्यक्ती? तुम्ही असं तर केलं नाहीत ना की तुम्ही एखाद्या जिवंत व्यक्तीला स्मशानात नेलत आणि त्याला जाळून परत आणलत? हा तर खूप मोठा अपराध आहे आणि या अपराधाची शिक्षा मृत्यूदंड हीच आहे. मित्रांनो, ते चारही साक्षीदार वैद्याची शिक्षा पाहून आधीच खूप भयभीत झाले होते. जेव्हा त्यांनी साधूकडून मृत्यूदंडाबद्दल ऐकलं तेव्हा त्याचे हातपाय थंडच पडले. त्यानंतर साधू महाराजांनी त्या सावकाराकडे पाहिलं. जेव्हा त्यांनी सावकाराकडे पाहिलं तेव्हा त्या सावकाराचा चेहरा भीतीने काळा पडला होता. साधू म्हणाले, शेठ, तुमच्या पाचही साक्षीदारांची हवा आता पूर्णपणे निघाली आहे. आता तुम्ही मला सांगा की दुसऱ्याच्या पत्नीच्या जबरदस्ती तुमच्या घरात ठेवण्याबद्दल तुम्हाला कोणती शिक्षा द्यावी? साधूचे हे बोलणे ऐकून सावकार खूपच घाबरला. त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. साधू म्हणाला, शेठ, यापूर्वी की मी तुमच्या 5 वर्षाला कठोर कारागृहाची शिक्षा सुनावेल त्याआधी अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही या व्यापाऱ्याच्या पत्नीला दरबारात हजर करा. मित्रांनो, शिक्षेबद्दल ऐकल्यानंतर सावकाराने ताबडतोब त्याच्या नोकरांना घरी पाठवलं व व्यापाऱ्याच्या पत्नीला राजदरबारात घेऊन येण्यास सांगितलं. साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या पत्नीला व्यापाऱ्याकडे सुपूर्द केलं आणि त्या सावकाराला 3 महिन्याची कारागृहाची शिक्षा सुनावली. खोटी साक्ष दिल्याबद्दल त्या चारही साक्षीदारांना कठोर शिक्षा सुनावण्यात आली. मित्रांनो, हे सर्व पाहून राजा खूपच आश्चर्यचकित झाला. राजा साधूसमोर हात जोडून म्हणाला, हे महात्मा, तुम्ही धन्य आहात. तुम्ही आज मला शिकवले आहे की न्याय कसा केला जातो. राजाचे हे बोलणे ऐकून साधू म्हणाले, हे राजन, माझ्या या 3 गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कधीही या 3 ठिकाणावर तुमच्या पत्नीला एकटे सोडू नये. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगते की या साधूने सांगितलेली ती 3 ठिकाणे ज्या ठिकाणावर कधीही तुमच्या पत्नीला एकटे सोडू नये. पहिले स्थान आहे, जर तुमची पत्नी आजारी असेल तर अशा परिस्थितीत तिला कधी एकटे सोडू नये. जेव्हा कधी एखादा मनुष्य एखाद्या स्त्रीसोबत विवाह करतो तेव्हा तो तिला वचन देतो की तुझ्या सुखादुःखात मी नेहमी तुझ्यासोबत असेल. त्यामुळे आजारपणात नेहमी तिच्यासोबत राहा आणि तिची काळजी घ्या. ज्या प्रकारे पत्नी तिच्या पतीची काळजी घेत असते त्याच प्रकारे पतीने सुद्धा पत्नीची काळजी घ्यायला हवी. हे तुमचं कर्तव्य आहे आणि तुमच्या सुखी जीवनाचा हा मंत्रसुद्धा आहे. मित्रांनो, दुसरे स्थान आहे, जर तुमची पत्नी निर्दोष असेल आणि जर कोणी तिच्यावर खोटा आरोप लावत असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा नेहमी तुम्हाला तिच्यासोबत उभा राहायला पाहिजे. कारण एक मुलगी तिच्या आईवडिलांचे घर याच आशेने सोडून येते की माझा नवरा माझ्या भावनांना समजेल आणि प्रत्येक परिस्थितीत तो माझी साथ देईल. त्यामुळे मित्रांनो, या दुनियेतील लोक तिच्यावर कोणत्याही चुकीचा आरोप लावत असतील, परंतु अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या जीवन काही साथ सोडायची नाहीये, उभे राहिलेच पाहिजे. अशा परिस्थितीत कधीच तिला एकटे सोडू नये.
मित्रांनो, तिसरे स्थान जे या साधूने सांगितले की कधीही चुकूनही तुमच्या पत्नीला परपुरुषाच्या जवळ सोडू नये. मग तो कोणीही असो, तुमचा मित्र असो किंवा तुमचा नातेवाईक, कोणत्याही परिस्थितीत तुमच्या पत्नीला एखाद्या परपुरुषासोबत एकटी सोडू नये. तर मित्रांनो, मला आशा आहे की या तीनही गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका नवीन ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान. श्री शिवाय नमस्तुभ्यम.